सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेश्मा ही किचनमध्ये असताना पाठीमागून कृष्णा तिथे येते आणि ए बतकुली, आपल्याला जाम भूक लागली बरं का, आपल्याला भूक सहन होत नाहीये, ताबडतोब मला काहीतरी खायला दे, असे आता कृष्णा रेश्माला बोलते. रेश्मा म्हणते की थांब, 10च मिनिटात मी तुला स्वयंपाक करून देते. रेश्मा म्हणते की तू धमकावतेस कुणाला, थांब जरा, थोड्या वेळातच जेवण तयार होईल. तेव्हा आता कृष्णा म्हणते की माझ्या तू डोक्यात जायला लागली आणि मी जर तुला काही केलं ना तर मग मला सांगू नकोस. राग येऊन कृष्णा आता कपाटातील बरण्या बाहेर काढते आणि त्यामधील खोबरे बाहेर काढून खाऊ लागते. तर तेवढ्यात काकू तिथे येते आणि म्हणते काय करतेस ग तू, जा तिथे बस, थोड्या वेळातच जेवण तयार होईल आणि तू काय लहान मूल आहे का? त्यानंतर आता कृष्णा दुसऱ्या बरणीतील शेंगदाणे बाहेर काढते आणि ती खाऊ लागते. काकू म्हणते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा आता कृष्णा म्हणते की मला जर भूक लागली ना तर मग मला ती सहन होत नाही, तुला सांगितलंय ना मी, आणि माझ्या पोटात आता कावळे कबड्डी खेळत आहेत. त्यांचा तो चाललेला गोंधळ बघून तेवढ्यात मधू तिथे येते आणि म्हणते की हे सर्व काय चाललंय आणि तू काय खातेस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे बघ ना, ही बतकुली मला जेवण देत नाही आणि मला जाम भूक लागली. तेव्हा रेश्मा म्हणते मी तुला सांगितलं होतं ना थोड्याच वेळात मी तुला जेवण देते म्हणून. रेश्मा म्हणते की पण हिला पेशन्सच नाही आहे. काकू म्हणते की आत्तापर्यंत गूळ, शेंगदाणे, खोबरे सगळं काही ना खाल्लंय, आता फक्त डाळी आणि कडधान्य खायचं बाकी आहे. कृष्णा म्हणते की तू आ कर ना, तर काकूला राग येतो. कृष्णा म्हणते की आता जर ही जास्त फडफडली ना तर मग मी हिलासुद्धा धारेवर धरील. इकडे आता मधू म्हणते की कृष्णा ऐक ना, आपण त्यापेक्षा बाहेर जाऊन काहीतरी चटपटीत खाऊ ना. ते ऐकून आता कृष्णा म्हणते की फ्रेंड्स, या घरात तूच एक ब्युटी आहे आणि तुलाच एक डोकं आहे. तेव्हा मधू खुश होते. कृष्णा म्हणते की चल आपण फ्रेंड्स बाहेर जाऊन मस्तपैकी तरीवाडा खाऊ. काकू म्हणते की राणी तू इथं काय ऐकायला लागलीस? तर आता मधू ही कृष्णाचा हात धरून कृष्णाला बाहेर घेऊन जाते. काकू म्हणते या मुलीला शिस्तच नाहीये. इकडे आता स्कूटीवरून मधू ही कृष्णाला घेऊन खायला जाऊ लागते. त्याच वेळेस आता कृष्णा मधूला एकदम चिटकून बसलेली असते. कृष्णा म्हणते की आपल्याला भीती वाटते गाडीवरून बरं का. तेवढ्यात मधूकडून गाडी बंद पडते. तर आता कृष्णा खाली उतरत म्हणते मी ट्राय करू का? तर मधू म्हणते की नको, मी करते ना. गाडी काही सुरू होत नसते. तेव्हा मधू म्हणते की मी एक काम करते, मेकॅनिकला घेऊन येते, तोपर्यंत तू इथे थांब. कृष्णा म्हणते की मी येते ना. मधू म्हणते की अगं तिकडे काय पार्टी आहे का, लगेच येते मी. तेवढ्यात आता पाठीमागून राघव आता मधू आणि सिंधूला बघतो. राघव विचार करतो की या दोघी इथे का थांबल्या असतील. तेव्हा आता मधू म्हणते की मी आलेच, तू इथेच थांब, आणि मधू निघून जाते. तर कृष्णा म्हणते लवकर ये ग. तेवढ्यात आता राघव हा रिषभला फोन करतो आणि म्हणतो की रिषभ, मधू आणि कृष्णा एका गल्लीमध्ये रोडवरती थांबल्यात आणि तिथे फारशी गर्दी नाही आहे, मी तुला तिथलं लोकेशन सेंड करतो आणि हीच योग्य वेळ आहे. राघव म्हणतो की याच अवस्थेत आपण त्या कृष्णाची परीक्षा घेऊ शकतो.
इकडे आता राघव म्हणतो की एक गोष्ट तू लक्षात ठेव, मी तुला तिथे लोकेशन पाठवतो, त्या ॲड्रेसवर जाऊन फक्त त्यांना घाबरवायचं आहे, अटॅक करायचा नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की त्यांना अजिबात हात लावायचा नाही. तर रिषभ म्हणतो हो दादा, मी त्या लोकांना सगळं काही समजावलंय. राघव म्हणतो आणखी एक गोष्ट, चुकून तिथे जर मधू आली तर त्या माणसांना म्हणावं त्यांनाही घाबरावा आणि त्या दोघींपैकी कुणालाही हात लावायचा नाही. तेव्हा आता रिषभ म्हणतो की हो, ते कुणालाच हात लावणार नाही, फक्त घाबरवतील. राघव म्हणतो की ताबडतोब तुझ्या माणसांना तिथे पाठवून दे आणि तू मी पाठवलेलं लोकेशन चेक करून घे, असे म्हणत राघव फोन ठेवतो. इकडे आता मधू आड बाजूला जाऊन शकुंतलाला फोन करते आणि म्हणते की शकुंतलाजी, ती कृष्णा रस्त्यावर तिथे एकटी आहे. आणि त्याच वेळेस तिथे 4 ते 5 गुंड आलेले असतात आणि ते कृष्णाला घेरतात आणि कृष्णाकडे बघत ते शिट्टी वाजवू लागतात. तेवढ्यात राघव घड्याळाकडे बघतो आणि म्हणतो की मी रिषभला लोकांना पाठवायचं सांगितलं होतं, पण एवढ्या लवकर ते कसे आले? तर आता ते गुंड कृष्णाला घिरट्या घालू लागतात. तर आता लगेचच कृष्णा म्हणते की ए काय पाहिजे? तर ते गुंड कृष्णाला म्हणतात की तू पाहिजे. तेवढ्यात आता बोट करत कृष्ण त्यांना धमकावू लागते, पण त्याच वेळेस कृष्णाची नजर ही गाडीच्या आरशातून राघवकडे जाते आणि पाठीमागून राघव तिथे असल्याचे आता कृष्णाच्या लक्षात येते. तर आता कृष्णा हळूचच तेथून जाऊ लागते. तर ते गुंड कृष्णाला अडवतात आणि म्हणतात की अय कुठे निघालीस? तर आता कृष्णा नाटक करत म्हणते की दादा जाऊ द्या ना मला. तर आता कृष्णा म्हणते की आपण तुमच्या लहान बहिणीसारखी आहे. इकडे ते सर्व बघून मधू शकुंतलाला फोनवर बोलते की ही जर सिंधू असेल तर ती आता त्या गुंडांशी भांडेन. शकुंतला म्हणते की आता मी बघ कसं खटक्यावर बोट ठेवून जागेवर पलटी मारते ती. मधू म्हणते थांबा, मी तुम्हाला video कॉलच पाठवते. इकडे आता राघव विचार करतो आणि कृष्णाकडे बघत म्हणतो की ही जर सिंधू असेल तर ती गुंडांशी आता फाईट करेल, ती घाबरणार नाही. इकडे आता कृष्णा म्हणते की ब्रदर्स आणि सिस्टर्स. तर लगेचच तो गुंड म्हणतो की आपण तुझा भाऊ नाहीये. कृष्णा म्हणते की जाऊ दे ना प्लीज. तर जोराने तो गुंड आता कृष्णाच्या कानाखाली मारतो. इकडे आता राघव म्हणतो की सिंधू मार त्यांना, सिंधू फाईट बॅक का करत नाहीये? तर सिंधू घाबरलेली असते आणि रडू लागते. तेवढ्यात आता राघवला रिषभचा कॉल येतो. तर राघव म्हणतो रिषभ, मी तुझ्या माणसांना सांगितलं होतं ना की फक्त घाबरवायचं, टच करायचं नाही म्हणून, तर ते गुंड इकडे सिंधूला धरतात. रिषभ म्हणतो की अरे ती माझं माणसं नाही आहेत, माझी माणसं ट्रॅफिकमध्ये अडकलीत, मी त्यासाठीच तुला फोन केला आहे. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसतो. खरे खुरे गुंड असल्याचे आता राघवच्या लक्षात येते. इकडे आता राघव म्हणतो की आता या गुंडांना थांबवायला हवं आणि राघव फोन ठेवत आता सिंधूकडे येऊ लागतो. तर इकडे आता मधू शकुंतलाला म्हणते की अहो ही सिंधू तर गुंडांना विरोधच करत नाहीये, इथे उलटच घडतंय.
तर आता इकडे शकुंतला म्हणते की मैना राणी, तुम्ही थोडा धीर धरा. इकडे आता पटकन राघव तिथे येतो आणि आता कृष्णाला धरलेल्या गुंडांशी फाईट करतो आणि आता गुंडांच्या तावडीतून राघवने सिंधूला सोडवलेली असते. सिंधू ही बेशुद्ध पडलेली असते आणि आता राघव त्या गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करतो. एक एक गुंडांना आता राघव मारतच असतो. आणि आता इकडे त्यानंतर राघव आता कृष्णाला उचलून बाजूला ठेवतो आणि एकेका गुंडांची भरपेट धुलाई करतो. इकडे आता मधू ही घाबरून घरी येते आणि पुन्हा शकुंतलाला कॉल करते. तेव्हा शकुंतला म्हणते की तुम्ही आता जरा थोडा धीर धरा, आजचा दिवस हा डिप्रेशनचा दिवस आहे. ती कृष्णाच आहे हे सिद्ध झालंय, तेव्हा तुम्ही एवढं कशापायी घाबरता, असे आता शकुंतला मधूला सांगते. इकडे आता मधू जोराने ओरडत म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना? तर लगेचच शकुंतला म्हणते की आवाज खाली. तर आता मधू म्हणते की तुम्हाला माहिती आहे ती कृष्णाच आहे, पण तरीही राघवने आज तिला गुंडांच्या तावडीतून वाचवलंय. मधू म्हणते की मला वाटतंय राघव या कृष्णाच्या तर प्रेमात नाही पडणार ना? तेव्हा आता शकुंतला म्हणते की तुमची अक्कल काय तुम्ही तुमच्या आईकडे ठेवून आलात का? शकुंतला म्हणते की ती पोरगी सिंधू नाहीये हे आता राघवच्या सुद्धा लक्षात आलं असेल, तेव्हा तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचं हे नाटक असंच चालू ठेवा काही दिवस. शकुंतला म्हणते की त्या तुमच्या राघूला खाऊ पिऊ घाला आणि त्याची काळजी घ्या, तेव्हा तो तुमचा राघू पिंजऱ्यातून तुमच्या कधीच जाणार नाही. इकडे आता डॉक्टर हे रत्नपारख्यांच्या घरी येऊन आता कृष्णाला तपासतात. तेव्हा राघव म्हणतो की डॉक्टर, काही काळजी करण्याचं कारण नाही ना? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की काही काळजी करायचं कारण नाही, थोडा मुकामार लागला आहे, लवकरच त्या शुद्धीवर येतील आणि काही लागलं तर मला फोन करा. आणि डॉक्टर निघून जातात. आणि आता इकडे काकू राघवला म्हणते की राघव, बरी आहे का रे ती? तेव्हा राघव म्हणतो की डॉक्टरांनी आत्ताच सांगितलंय मुकामार लागलाय आणि लवकरच ती शुद्धीवर येईल, काळजी करण्याचं काही कारण नाही काकू. इकडे आता रडत रडत दुर्गा मावशी आता राघव समोर येते आणि म्हणते की माझ्या कृष्णेची काय हालत केली आणि आता आम्ही इथे थांबणार नाही. माझी कृष्णा पॉकेट मारायची, चोऱ्या करायची, पण कधी तिच्यावरती हल्ला झालेला नाहीये. आज तुमच्यामुळे माझ्या कृष्णेचा जीव गेला असता, तेव्हा मला या घरात माझ्या कृष्णेला ठेवायचं नाही, असे आता दुर्गा मावशी राघव आणि काकूला बोलते. इकडे आता राघव हा दुर्गा मावशीला समजावतो आणि म्हणतो की घाई तुम्ही काहीही चुकीचा निर्णय घेऊ नका. तर काकू म्हणते की ज्या गुंडांनी हल्ला केला ना ते लवकरच पकडले जातील. मावशी म्हणते की मला काहीच सांगू नका, या कृष्णेशिवाय मला कुणाचाच आधार नाहीये. मावशी म्हणते की तेव्हा कृष्णेला घेऊन मी येथून निघून जाईल. तर काकू म्हणते की अगं, राजेश्रीची अवस्था तू बघितलीस ना? काकू म्हणते की मग तिच्यासाठी तरी थांबा. मावशी म्हणते की तुम्ही माझ्या कृष्णेची अवस्था नाही बघितली का? राघव म्हणतो की हे जे काही घडलंय ना ते अत्यंत चुकीचं आहे, पण हे जे ज्याने कोणी केलं ते मला माहिती नाहीये. राघव म्हणतो की पण मी स्वतः कृष्णाच्या गुन्हेगारांना शोधून त्यांना शिक्षा देईन. राघव म्हणतो की तेव्हा प्लीज तुम्ही हे घर सोडून जाऊ नका. तर रेश्मा म्हणते की राजेश्री काकूनी विचारलं तर त्यांना मी काय उत्तर देऊ? रेश्मा म्हणते की तेव्हा प्लीज तुम्ही जाऊ नका.
राघव आता मावशीला म्हणतो की मावशी, हे बघा, मला कळतंय की मी माझं कर्तव्य करण्यात थोडासा कमी पडलो. राघव म्हणतो, मी तुम्हाला प्रॉमिस करतो, इथून पुढे कृष्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तेव्हा तुम्ही प्लीज हे घर सोडून जाऊ नका. तर आता मावशी ही तिचा निर्णय बदलवते आणि आता मावशी ही कृष्णाला खायला घेऊन येते आणि आता कृष्णासमोर येताच मावशी म्हणते, बरी का कृष्णा? तेव्हा आता कृष्णा ही दरवाजाकडे बघते आणि दरवाजा बंद असतो, तर लगेचच कृष्णा ही आरशासमोर येऊन बसते आणि गुंडांनी आपल्या गळ्याला कशी साखळी लावली आणि गुंडांनी आपल्यावरती कसा हल्ला केला हे सर्व आता कृष्णाच्या डोळ्यासमोर येते. आणि आता समोरच्या आरशावरती कृष्णा ही परफ्यूम मारते आणि तो आरसा साफ करते. तेव्हा त्या आरशातून आता कृष्णाचा स्वच्छ चेहरा आता समोर दिसत असतो. मावशी म्हणते की अगं गप्प का बसलीस कृष्णे, दोन त्या गुंडांच्या थोबाडीत लावायच्या होत्या ना, उठून उभा राहत. कृष्णा म्हणते की प्रश्न माझ्या एकटीचा नव्हता, नाही तर मी कधीच त्या गुंडांना. तर लगेचच मावशी म्हणते की पण तुझ्या अंगावरच्या जखमा बघ. तेव्हा आता कृष्णा म्हणते की माझ्या शरीराच्या जखमापेक्षा माझ्या मनाला झालेल्या जखमा खूप घातक आहेत आणि मी माझ्या सावीसाठी काहीही सहन करू शकते, असे आता सिंधू ही मावशीला सांगते. सिंधू म्हणते की मावशी, महिना झाला आहे, सावीचा काहीच पत्ता नाही आहे आणि या मधुनी तिला कुठे ठेवले ते सुद्धा काहीच कळत नाही आहे. तेव्हा आता मावशी म्हणते की तुला काही झालं असतं तर? सिंधू म्हणते की तू काही काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही. तेव्हा आता मावशी म्हणते की नाही नाही, मी तुला आता इथे ठेवणार नाही. इकडे आता मधू ही शकुंतलाला कॉल करते. तेव्हा शकुंतला म्हणते की हे प्रकरण जेवढं दिसतं ना तेवढं साधं नाही आहे आणि ही पोरगी तुमचे मनसुबे उधळून लावणार असंच आम्हाला दिसतंय. मधू म्हणते की शकुंतला जी आता काय करायचं? तेव्हा शकुंतला म्हणते की तिला घरातून कसं लवकरात लवकर बाहेर काढता येईल याचा विचार करा आता तुम्ही. शकुंतला म्हणते की महिना राणी तरच तुम्ही तुमच्या राघोशी मिठू मिठू करू शकाल. शकुंतला म्हणते येतंय का तुमच्या लक्षात? तर मधू फोन ठेवते. इकडे आता सिंधू ही मावशीला म्हणते की मावशी, आता ते शक्य नाही आहे, कारण आता कुठे या नाटकाला सुरुवात झाली. सिंधू म्हणते की आता मी या घरातून तोपर्यंत जाणार नाही जोपर्यंत माझी सावी मला सापडत नाही आणि आता कुठे याला सुरुवात झाली. पण तोपर्यंत सिंधू जिवंत आहे हे कुणालाही कळता कामा नाही, अगदी राघवला सुद्धा, असे आता सिंधू ही मावशीला सांगते. इकडे आता मावशी म्हणते की तो सावीचा बाबा आहे आणि त्यातही तो पोलीसवाला आहे, तेव्हा तुला त्याची मदतच होईल. सिंधू म्हणते की मावशी, तुला वाटतंय ना तेवढं प्रकरण हे एवढं साधं नाहीये. आत्तापर्यंत मी जशी सावीला शोधत होते तसे राघवसुद्धा सावीला शोधतच होते ना, पण पोलीस असूनही त्यांना अजूनपर्यंत सावी सापडली नाही. मावशी म्हणते की अगं पण तुम्ही दोघेही वेगवेगळ्या रूपात आता वेगवेगळ्या ठिकाणी शोधत होते ना. मावशी म्हणते की एकत्र येऊन जर तुम्ही हुडकलं तर ती लवकर सापडेल तुम्हाला. सिंधू म्हणते की नाही मावशी, राघवने चुकून जर मधुला काही सांगितलं तर सावीच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि आता मी एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत, असे आता सिंधू मावशीला सांगते. मावशी म्हणते का? तर सिंधू म्हणते हे नाटक आता मी माझ्या पद्धतीने सुरू केलं आहे आणि ते मलाच संपवावं लागेल. या मधुने काय केलं ते सगळं माझ्या लक्षात आहे असे सिंधू मावशीला सांगू लागते. अगोदर या मधुने आजारपणाचं नाटक केलं, सावीला माझ्यापासून लांब केलं, सावीला किडनॅप करून मला ब्लॅकमेल केलं. सिंधू म्हणते की मावशी, त्या झटापटीत मी दरीत पडले होते तरीसुद्धा माझ्याबद्दल तिने कुणालाच काही नाही सांगितलं. याचा अर्थ काय होतो मावशी, तुला माहिती आहे का ती बाई काहीही करू शकते. इकडे आता मावशी ही सिंधूच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की पण तू एकटी आहेस, मला तुझी खूप काळजी वाटते, एवढी एकटी असताना तू काय करणार? सिंधू म्हणते की मावशी, तू माझी काही काळजी करू नकोस, काही जरी झालं तरी सावीला मी त्या मधूच्या तावडीतून सोडवणार म्हणजे सोडवणारच. एक आई तिच्या मुलासाठी काय करू शकते याची कल्पना तिला नाहीये. सिंधू म्हणते की एक आई तिच्या मुलीला वाचवण्यासाठी दुर्गाचा अवतार घेऊ शकते. सिंधू म्हणते की आजपर्यंत मी मधूला माझी मोठी बहीण मानली, तिच्या खूप चुका माझ्या पोटात घातल्या मावशी, पण मी आता गप्प बसणार नाही. तर आता लगेचच हात जोडत मावशी म्हणते की दुर्गा माते, माझ्या लेकीचं रक्षण कर. मावशी म्हणते तिच्या वाट्याला जो काही वनवास आलाय ना तो लवकर संपव आणि तिची आणि तिच्या लेकीची लवकरच गाठ भेट होऊ दे. मावशी म्हणते की माझी लेक तिच्या धन्याची सुद्धा मदत घेऊ शकत नाही, तेव्हा तूच आता तिचं रक्षण कर दुर्गा माते. तेव्हा आता सिंधू म्हणते की मावशी, दुर्गा माता नक्कीच माझी मदत करेल. तर मावशी म्हणते की सिंधू, आज तू जे काही केलं ना तेव्हा दुर्गा माता नक्कीच तुझी मदत करेल. तेव्हा आता मावशी म्हणते की स्वतःच्या जीवाची सुद्धा तू फिकीर केली नाहीयेस. तेव्हा सिंधू म्हणते की अगदी तसंच नाहीये मावशी, ज्या वेळेस मी मधूची वाट बघत तिथे बसले होते ना त्यावेळेस मी गुंडांनी मला घेरलं असताना आरशातून पाठीमागे बघितलं तर त्यावेळेस राघव हे माझ्या पाठीमागे होते आणि ते माझ्या पाठीमागे होते म्हणून मी गुंडांवरती मावशी हात उचलला नाही असे सिंधू मावशीला सांगते. आणि आता गुंडांनी आपल्याला कसे साखळीने आपल्याकडे फेकून आपल्याला धमकावले आणि तेव्हा आपले लक्ष कसे आरशाकडे गेले आणि पाठीमागून आपण कसे राघवला बघितले हे आता सिंधूला आठवतं. आणि त्याच वेळेस मग सिंधू म्हणते की म्हणून राघव पाठीमागे होते आणि मी कृष्णाच आहे ही त्यांना दाखवून देण्याची तीच वेळ होती मावशी. मग माझं काय चुकलं तूच सांग बरं. मावशी म्हणते की त्यांची तर कमालच आहे, तुला एवढं लागेपर्यंत मग ते तिथे होते तर गप्प का बसले? तेव्हा आता सिंधू म्हणते की कारण मी सिंधू आहे हे त्यांना बघायचं होतं. त्यांना वाटलं की मी त्या गुंडांवरती प्रतिहल्ला करेन आणि त्यांना असं वाटलं म्हणून ते माझी वाट बघत तिथे थांबली. मावशी म्हणते मग ग? तर लगेचच सिंधू म्हणते की छा मारी टोपी, किती वेळचं मावशी मी तुला तेच सांगते ग. तर आता सिंधू म्हणते की माझ्याशी तू पैज लावते का? टेल झाला तर मी जिंकणार आणि हेड झाला तर तू.
तर आता मावशी म्हणते की दोन्ही पण सारखेच आहे. तर लगेचच मावशी म्हणते की देव करो आणि तुला यश मिळो. तर आता सिंधू म्हणते की मिळणार मिळणार, मला यशही मिळणार. तर आता लगेचच सिंधू म्हणते की मिळणार मिळणार, या कृष्णाला यश मिळणार आणि सावीला शोधेपर्यंत आता ही लढाई एकटीला लढायची मावशी मला. इकडे आता कृष्णा पुन्हा तिचं नाटक सुरू करते आणि बेडरूममध्ये येत मावशीला म्हणते की मावशी, सगळे कपडे बॅगमध्ये भर, आता आपल्याला इथे राहायचं नाही, या लंबूने आपल्याला मारायला गुंड पाठवले. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की बस झालं तुझं नाटक. तर आता सिंधू म्हणते की बरं झालं ती सिंधू तुला सोडून गेली. आणि आता राघवलाही राग येतो आणि राघव म्हणतो ठीक आहे, तुझं सामान घे आणि आत्ताच्या आत्ता चालती हो. तेव्हा आता रागाने आता कृष्णा ही राघवकडे बघते. तर आता कृष्णा ही तिथे थांबून सावीला कशी शोधून काढते आणि राणीच्या एकेका पापाचा हिशोब चुकता करत राणीला कशी बाहेरचा रस्ता दाखवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.